KRANTI SAMRAT, आपल्या हक्काचे व्यासपीठ. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी KRANTI SAMRAT news channel आजच सबस्क्राईब करा.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सिद्धार्थ इंगळे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शेतकरी कामगार पक्षाचा महाविकास आघाडीचा सिद्धार्थ इंगळे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हमारा नेता कैसा हो?
आमची निशाणी, आमची निशाणी, आमची निशाणी.
अ, मी ॲडव्होकेट विकास शिंदे आहे. मी पीएच डीचा स्टुडंट आहे. आम्ही सगळे विद्यार्थी आहोत, ते चेंबूरमधले सुशिक्षित विद्यार्थी आहे. कुणी इंजिनियर आहे, कुणी डॉक्टर मेडिकलचं एज्युकेशन घेत आहे. हे सगळे विद्यार्थी जे आहेत, हे विद्यार्थी आज ॲडव्होकेट सिद्धार्थ इंगळे यांना पाठिंबा देण्यासाठी आणि त्यांना सहकार्य करण्यासाठी स्वइच्छेने आलेले आहेत. त्याचं कारण असं आहे की सिद्धार्थ इंगळे यांची महाराष्ट्र स्टुडंट युनियन नावाची जी विद्यार्थी संघटना आहे, त्या विद्यार्थी संघटनेने वसतिगृहाचे विषय असतील, त्याच्यानंतर शिक्षण क्षेत्रामधल्या काही अडीअडचणी असतील, या सगळ्या अडीअडचणीवर ॲडव्होकेट सिद्धार्थ इंगळे कायमस्वरूपी काम करत असतात. आणि या सगळ्या कामांना बघून आज हे सगळे विद्यार्थी स्वइच्छेने चेंबूरमधून या ठिकाणी अ, एक दिवस आपल्या अ, सिद्धार्थ ब्रिगेडला, म्हणजेच आमच्या नेत्याला असं म्हणून ते त्या ठिकाणी आलेले आहेत स्वइच्छेने. आणि आमची अशी अ, मनातून इच्छा आहे की ॲडव्होकेट सिद्धार्थ इंगळे हे सामाजिक कार्यामध्ये, अ, शेतकऱ्यांच्या कामामध्ये, कामगारांच्या कामामध्ये आणि इतर समाजसेवेमध्ये खूप अग्रेसर आहेत. अतिशय प्रामाणिक नेतृत्व आहे आणि एक प्रामाणिक नेतृत्व जनतेच्या अ, मतावरती त्या ठिकाणी सभागृहात गेलं पाहिजे. आणि सर्वसामान्यांचे जे शोषित, पीडित आणि वंचित लोकांचे जे प्रश्न आहेत, हे वंचितांचे, शोषितांचे, पीडितांचे जे काही प्रश्न आहेत, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, बेरोजगारीचे प्रश्न आहेत, या ठिकाणी अ, स- याच्यानंतर आपण बघितलं की या, या ठिकाणी टॅक्सचे काही प्रश्न आहेत, या सर्वसामान्य लोकांचे मार्केटचे काही प्रश्न आहेत, या सगळ्या प्रश्नांना जर कोणी वाव देणार असेल तर तो म्हणजे एकमेव नेता आहे की ॲडव्होकेट सिद्धार्थ इंगळे, जो सामाजिक बांधिलकी जपणारा व्यक्ती आहे. आणि आमची मनोमनी सगळ्या विद्यार्थ्यांची इच्छा आहे की असा नेता सगळ्या लोकांना लाभला पाहिजे आणि तो सभागृहामध्ये गेला पाहिजे.
सुंदर ते शाहू फुले शाहू आंबेडकरवादी विचाराचे आणि आमच्या ज्या आंबेडकरवादी विद्यार्थी असतील, शाहू फुले शाहू आंबेडकरवादी आणि संविधानवादी विद्यार्थ्यांमध्ये जे आनंदाचं वातावरण आहे त्याच्यासाठी त्यांना सपोर्ट करण्यासाठी सगळे इकडे आलेले आहे. आणि उच्च शिक्षित उच्च शिक्षित तरुण एक सभागृहात जावा, जे- जेणेकरून शिक्षित असतील या सर्व गरीब गोरगरीब प्र- लोकांचे प्रश्न मांडण्यासाठी त्यांनी निवडून यावं, या- यासाठी आम्ही सपोर्ट करायला आलेलो आहोत सगळे चेंबूर राष्ट्र.
काय कारण आहे असं?
सिद्धार्थ इंगळे हे उच्च शिक्षित आहेत आणि नामांकित वकील आहेत आणि या नामांकित वकिला या वकील आमचे विद्यार्थ्यांचे प्रश्न पनवेल प्रभागामधील प्रभाग क्रमांक बारा असतील किंवा पनवेल परिसरातील जे विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, शैक्षणिक असतील, वसतिगृहाचे प्रश्न असतील, शिक्षण विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक अ, शिष्यवृत्ती असतील, आता वि- विविध प्रश्नांसाठी अ, त्यांचे प्रश्न मांडण्यासाठी पनवेल महानगरपालिकेमध्ये असा उच्चभूषित अ, नगरसेवक आम्हाला ला लाभला पाहिजे आणि जेणेकरून ते विद्यार्थ्यांचे प्रश्न तिथे मांडून त्या प्रश्नाला वाचा फोडतील आणि अ, वंचित आणि बहुजन विद्यार्थ्यांना न्याय देण्यासाठी ते आपले अ, विविध प्रश्न महानगरपालिकेमध्ये मांडून ते पूर्ण करण्याचे आम्हाला असं वाटतं की त्यांच्याकडून ते आश्वासन पूर्ण होईल आणि ते आमचा आवाज नक्कीच महानगरपालिकेमध्ये मांडतील. यासाठी आम्ही विद्यार्थी म्हणून ॲडव्होकेट सिद्धार्थ इंगळे साहेबांना आम्ही आम्ही वेळ काढून त्यांना आम्ही त्यांच्या पाठिंबा देण्यासाठी आम्ही इथे प्रभागामध्ये प्रचारासाठी आम्ही आमच्या तन मन आणि धनाने अ, त्यामध्ये सामील झालेलो आहे.
महाराष्ट्र स्टुडंट्स युनियन जी आपली संघटना आहे, जी महाराष्ट्रभर विद्यार्थ्यांच्या हक्क, अधिकार आणि हितासाठी कार्य करत आहे. विद्यार्थ्यांचे प्रश्न असू देत किंवा त्यांच्या हॉस्टेलमध्ये राहण्याचे प्रश्न असू देत, ती ही संघटना ते अ, कार्य सतत करत आलेली आहे. त्यांना असं वाटतं की आपल्या हक्काचा आवाज हा सभागृहात गेला पाहिजे आणि आपल्यासाठी त्यांनी तिथे संविधानिक काही काम कार्य करून आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणून आज ही सगळी मुलं जी आहेत हॉस्टेलची, ही चेंबूरहून आलेली आहेत इथे मला पाठिंबा देण्यासाठी. मी त्यांचा आभारी आहे, त्यांचा खरोखरच ऋणी असणार आहे की त्यांनी इतक्या मोठ्या संख्येने उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांनी मला दिलेला आहे. अ, तुम्ही कुठल्या अर्थी फौज म्हणता मला माहिती नाही, पण ही सगळी शिव फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांची फौज आहे, दिबा पाटलांच्या विचारांची फौज आहे आणि ही फौज आता रणांगणात उतरलेली आहे. रणांगण हे निवडणुकीचं आहे याची सुद्धा जाणीव आहे. हे सगळे जे विद्यार्थी आहेत हे शिस्तबद्ध आपलं काम करणार आहेत, शिस्तबद्ध पद्धतीने, संविधानिक आणि लोकशाही पद्धतीने ते आपलं काम करणार आहेत आणि जोपर्यंत निवडणुका होत नाहीत ते मला सहकार्य करणार आहेत, पाठिंबा देणार आहेत आणि निवडणूक जिंकल्यानंतर जल्लोष पण आम्ही यांच्याबरोबर साजरा करणार आहे. म्हणून सांगतो की आंबेडकरी चळवळ जी आहे, आंबेडकरी चळवळीला जे सगळे लोक आहेत ते वाहून देणारे आहेत. रक्तातच बाबासाहेबांचे विचार आहेत, शिवाजी महाराजांचे विचार आहे आपल्याकडे आणि आपण जिथे उभं आहोत ते बा- मागे माझ्या नालंदा बुद्ध विहार आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू, दिबा पाटलांचा आदर्श घेऊन आम्ही पुढे जात आहोत. आणि इथे जे आहे, इथे ज्या काही समस्या आहेत, अ, मुद्दे आहेत, सर्वसामान्यांचे मुद्दे आहेत. महानगरपालिका या निवडणुका सर्वसामान्यांच्या मुद्द्याच्या साठी असतात, त्यांच्या प्रश्न सोडवण्यासाठी असतात आणि मला पूर्णपणे अ, विश्वास आहे की इथे परिवर्तन घडणार आहे, इतिहास घडणार आहे. त्या इतिहासाची चाहूल इथे लागलेली आहे.
सर्वप्रथम मी आता इंजिनिअरिंग करतोय. मी पण चेंबूरच्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याच वसतिगृहात राहतो आणि सिद्धार्थ इंगळे साहेब असे व्यक्तिमत्व आहेत की ते आमच्यासाठी, म्हणजे त्यांना निम्म्या रात्री कॉल जरी केला तरी ते आमच्यासाठी उभे राहतील. त्यासाठी आम्ही सर्व विद्यार्थी, वसतिगृहातले मुलं, सगळे विद्यार्थी इथे त्यांच्यासाठी उपस्थित आहेत, त्यांना सपोर्ट करण्यासाठी आलेत. आणि हा मेन म्हणजे हा व्यक्ती सुशिक्षित सुशिक्षित आणि एज्युकेटेड व्यक्ती आहे आणि असे नेते पुढे जाण्यासाठी, सर्वसामान्य लोक पुढे जाण्यासाठी आज आम्ही सगळं सगळे स्टुडंट्स आज त्यांच्यासाठी इथे उपस्थित आहोत, त्यांना सपोर्ट करण्यासाठी. ठीक आहे, धन्यवाद.